विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सहावी मराठी प्रथम भाषा प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर ऑनलाईन लेक्चरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रथम सत्र परीक्षा म्हणजे सहामाही परीक्षेचा मराठी भाषेचा जी प्रश्नपत्रिका असेल तिचा आज ऑनलाईन लेक्चर आपण पाहणार आहोत, सराव पेपर पाहणार आहोत. त्याद्वारे आपला पूर्ण सराव आणि कशी असेल प्रश्नपत्रिका याबाबतची उत्सुकता संपणार आहे. स्पष्टीकरणासह अगदी शेवटपर्यंत हा ऑनलाईन तास पहा. EZONE MARATHI EDUCATION या चॅनलवर आपण हा ऑनलाईन लेक्चर पाहत आहात. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करा आणि अगदी तुम्हाला वर्षभर ऑनलाईन लेक्चर्स या चॅनलवर संपूर्ण व्याकरण मराठी, हिंदी आणि सर्व प्रथम सत्र, द्वितीय सत्राचे सराव पेपर्स पाहायला मिळतील, ऑनलाईन लेक्चर पाहायला मिळतील. तेव्हा चला सुरू करूया आजचा आपला प्रथम सत्र परीक्षा विषय मराठी, इयत्ता सहावी, एकूण गुण चाळीस, वेळ असतो दोन तासांचा. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपलं नाव वगैरे टाका. चला आपण प्रश्न पहिला पाहूया. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पुस्तक म्हणजे माझ्यासाठी एक दुर्मिळ वस्तू होती. इथे दुर्मिळ हा शब्द लिहा. दुर्मिळ. तुला पाहिजे गवतावरती झुलता झुलता हसताना, इथे गवतावरती ही रिकामी जागा आहे. पोस्टमन आला की अक्षरशः इथे झुंबड उडे, झुंबड हा शब्द लिहा इथे. त्यानंतर हंबरून वासर आले, चाटती जेव्हा गाय, या कवितेतील ओळीप्रमाणे इथे चाटती जेव्हा गाय, चाटती हा शब्द लिहा. पाचवी रिकामी जागा आहे. आदिवासी कलेचा मोठा उपयोग आहे. उपयोग हा शब्द लिहा. या रिकाम्या जागा पूर्ण झाल्या. आपल्याला पाच गुण इथे मिळतील विद्यार्थी मित्रांनो, कारण आपण पाच रिकाम्या जागा लिहिल्या. पहिली पाक आहे दुर्मिळ, दुसरी आहे गवतावरती, तिसरी आहे झुंबड, चौथी आहे चाटती आणि पाचवी आहे उपयोग. अशा पद्धतीने पाच गुण इथे आपले पूर्ण होतील. यानंतर प्रश्न दुसरा दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, एका वाक्यात उत्तर द्यायची. सायकलला खरा वेग कशामुळे आला होता? तर कशामुळे? लॉसन यांनी पॅडलला साखळीची दंत तबकडी बसवली आणि नंतर रबरी टायरमुळे तिला वेग आला, असं उत्तर लिहायचंय. पहा, लॉसन यांनी काय केलं होतं? पॅडलला साखळीची दंत तबकडी बसवली, नंतर काय केलं? रबरी टायरमुळे तिला वेग आला. आलं लक्षात? त्यानंतर दुसरं एका वाक्यात उत्तर आहे की दिनमणी हे कोणत्या भाषेतील वर्तमानपत्र होते? तर दिनमणी हे मराठी भाषेतील वर्तमानपत्र होते असं लिहा. त्यानंतर कवितेतील मुलाची गवत फुलाशी कुठे भेट झाली? तर कवितेतील मुलाची गवत फुलाशी कुठे भेट झाली? तर कुठे भेट झाली गवत फुलाची? खेळताना भेट झाली, बरोबर. <clears throat> कवीच्या आईचे डोळे भरून का येतात, का भरून येतात, हे सुद्धा एका वाक्यात उत्तर लिहायचं आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढची जी पाचवी आहे एका वाक्यात उत्तरे, वारली चित्रकार झाडे कशी रंगवतात? तर वारली चित्रकार झाडे ही शेंड्याकडून पहा, मुळाकडून शेंड्याकडे, मुळाकडून शेंड्याकडे अशी रंगवत जातात वर. आणि शक्यतो जे दुसरे चित्रकार असतात ते वरून खाली रंगवत येतात, म्हणून उलट आहे, बरोबर. म्हणून वारली चित्रकार झाडे कशी रंगवतात तर मुळाकडून शेंड्याकडे रंगवत रंग देत असतात. हे उत्तर त्याचं बरोबर आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक तीन आहे जो आठ गुणांसाठी दिलेला आहे. दोन ते तीन वाक्यात उत्तर लिहायची. साहेबांनी विकासाकडे राजूबाबत कोणती तक्रार केली विकासकडे, तर ते लिहायचं आहे इथे. त्यानंतर कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याच्यासाठी काय काय करत असे ते लिहा. लेखकाने गुलाबाचे वर्णन कोणत्या शब्दात केले ते लिहायचंय. आणि चौथे आहे वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने कोणती तयारी केली. असे चार लिहायचे आहेत, दोन दोन गुणांसाठी आहेत हे प्रश्नांची उत्तरं, आठ गुणांसाठी, एकूण आठ गुण. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, तुमच्या मनाने उत्तर लिहायचं आहे. पहा इथे इथे कुठलाही पुस्तकाचा आधार न घेता पहा, कोणाच्या वस्तूला हात लावू नको असे आईने राजूला का सांगितले असेल, तुमच्या मनाने त्याचं उत्तर लिहायचंय. पहा म्हणजे कोणाच्या वस्तूला हात लावू नये असे आईने राजूला का सांगितलं असेल, तर त्याच्या मागची कारणं लिहायची. का का सांगितलं असेल की कुठल्याही वस्तूला हात लावू नये, कारण तिथे काय असेल, ती वस्तू कोणाची आहे, ती स्फोटक आहे का, म्हणून आईने सांगितलं असेल, असं तुमच्या मनाने तुम्हाला लिहायचंय. पुढे पहा, तुमच्या आई वडिलांना तुम्ही मोठेपणी कोण व्हावे असे वाटते, ते होण्यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल ते लिहायचंय की तुमच्या आई वडिलांचं काय स्वप्न आहे तुमच्यासाठी आणि ते करण्यासाठी तुम्ही काय काय करता हे तुम्हाला इथे लिहायचंय. म्हणजे इथे पूर्ण स्वातंत्र्य आहे दोन्ही प्रश्नांना विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मनाने लिहायचे. त्यानंतर प्रश्न पाचवा आला पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन गुणांसाठी आहे. वाक्प्रचार दिलेत खाली दोन, आणि त्या वाक्प्रचारांचा उपयोग करायचा आहे, वाक्यात उपयोग, अर्थ लिहून वाक्यात उपयोग करायचा आहे. तर फक्त वाक्यात उपयोग करा, पण आपण अर्थासह चर्चा करूया. हातभार लावणं म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, इथे पुढे लिहा मदत करणे. त्याचा अर्थ काय होतो, मदत करणे. हातभार लावणे, मदत करणे, आणि त्याचा वाक्यात उपयोग करायचा. पहा, स्वच्छता अभियानामध्ये सर्वांनी हातभार लावला पाहिजे. पहा, अशा पद्धतीने वाक्य तयार झालं. दोन गुण, एक गुण तुम्हाला मिळून गेला. रखडत चालणे म्हणजे नीट चालता न येणे किंवा अडखळत चालणे असा अर्थ होतो. रखडत चालणे हा अर्थ झाला त्याचा. खाली वाक वाक्य पहा, सुरभीला ठेच लागल्याने ती रखडत चालत होती. इथे कुठल्याही मुलीचं नाव लिहा, मुलाचं नाव लिहा, त्यामुळे तो रखडत चालत होता. त्यानंतर ब समानार्थी शब्द लिहा, दोन गुणांसाठी आहेत पहा. समानार्थी शब्द लिहायचे. गीत, गीत याचा समानार्थी शब्द येतो गायन. इथे झाड, तरू किंवा वृक्ष, वारा, पवन किंवा हवा, आकाश, नभ, गगन. झाले दोन गुण. त्यानंतर विरुद्धार्थी शब्द लिहायचे विद्यार्थी मित्रांनो. काय विरुद्ध अर्थाचे शब्द म्हणजे त्याच्या विरुद्ध, पुढे, मागे, सुंदर, कुरूप, खरे, खोटे, नवे, जुने. झाले दोन गुण तुम्हाला इथे दोन गुण मिळतील पहा विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर ड आहे, अं, गाळलेल्या जागी कंसातील योग्य सर्वनाम लिहायचंय. इथं जे गाळलेले जागा आहे इथे या कंसातले तीन सर्वनाम दिलेले आहेत, त्यापैकी जे योग्य असेल ते लिहायचंय. आता आकाश कंदील बनवले म्हणजे अनेक वचनी आहे, बरोबर. मग इथे आम्ही आकाश कंदील बनवले, इथे तू आणि स्वतः येईल का? नाही, म्हणून आम्ही आकाश कंदील बनवले असं येईल. त्यानंतर इथे काय आहे, त्याने टिंबटिंब काही सांगितले नाही. त्याने कोणी काही सांगितले नाही का काय सांगितले नाही का कोणाला, तर त्याने कोणाला काही सांगितले नाही. कोणाला येईल इथे, कोणाला हे लिहा. अशा पद्धतीने दोन गुण मिळतील तुम्हाला. सर्वनाम वापरले फक्त आपण तिथे. खाली दिलेले आहे पहा, विशेषण लिहायचे, रिकाम्या जागी योग्य विशेषण लिहायचं. ह्या तीन मधले विशेषण लिहायचे. पहा, समुद्रात प्रचंड लाटा उसळतात, प्रचंड, आणि मला पांढरे फूल आवडते. अशा पद्धतीने दोन गुण तुम्हाला इथे मिळतील. यानंतर अगदी शेवटचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, जो की सहा गुणांसाठी आहे. काय करायचं आहे आपल्याला की हे खाली शब्द दिलेले आहेत पहा, खालील शब्द वापरून अर्थपूर्ण परिच्छेद तयार करायचा आहे. एक परिच्छेद तयार करायचा म्हणजे माहिती लिहायची, उतारा लिहायचा आहे. तो कसा लिहायचा आहे? झाड, फुले, नदी, वाट, पाऊस, डोंगर, धरण आणि पक्षी यांचा समावेश करून तुमच्या मनाने एक उतारा तयार करायचा आहे. की निसर्ग म्हटलं की झाडे किती महत्वाची असतात, कारण झाडे हीच आपल्याला फुले देतात, बरोबर. आणि शक्यतो झाडे ही नदीच्या काठावर जास्त असतात, कारण नदीच्या पाण्यामुळे नदीच्या पात्रामध्ये त्या झाडांच्या मुळ्या जातात आणि झाडे वर्षभर हिरवी राहतात. आणि त्याच झाडांमधून, गर्द झाडींमधून छानशी अशी पाऊलवाट पण जात असते. मात्र पावसाळ्यामध्ये याच वाटेने जाताना खूप चिखलाचा म्हणजे सामना करावा लागतो. तेव्हा ती वाट तशीच पुढे डोंगरामध्ये डोंगरामधून जाते. त्या डोंगरावर असलेल्या झाडींमधून डोंगराच्या अनेक पक्षी इकडून तिकडे उडत असतात. म्हणजे पक्ष्यांची घरटी पण त्याच झाडावर असतात. आणि त्याच डोंगराच्या बाजूला एक छोटेसे असे धरण आहे, जे की पशु पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी त्याचा उपयोग होतो. अशा पद्धतीने पहा, नऊ दहा ओळींमध्ये आपण या सर्व शब्दांचा समावेश असलेला परिच्छेद तयार केला. हा सहा गुणांसाठी आहे, तो पूर्ण होतो. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण हा पूर्ण online lecture E zone Marathi education या चॅनलवर पाहिलेला आहे. जर आपण याला या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपण सर्वांनी हा शांत पद्धतीने आणि अगदी व्यवस्थितरित्या स्पष्टीकरणासह हा ऑनलाईन लेक्चर प्रथम सत्र परीक्षा सराव पेपर इयत्ता सहावी मराठी विषय प्रथम भाषेचा पाहिला एकूण चाळीस गुणांसाठी. आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे EZONE MARATHI EDUCATION चॅनलतर्फे धन्यवाद.